नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
शिवना ग्रामस्थांचा शुद्ध पाण्यासाठी आक्रोश, खाली खुर्चीला दिले निवेदन, ग्रामपंचायतीला उपोषणाचा इशारा. सिल्लोड तालुक्यातील शिवना गावात गेल्या दीड महिन्यांपासून दूषित पाणी पुरवठा होत असल्यामुळे ग्रामस्थांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनलाय. या समस्येकडे ग्रामपंचायतीने त्वरित लक्ष द्यावे अशी मागणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका उपप्रमुख रामेश्वर पाटील काळे यांनी खाली खुर्चीला निवेदन देत केलंय. अन्यथा ग्रामपंचायत कार्यालयासमोर अमरण उपोषण करण्याचा इशारा त्यांनी दिलाय. दूषित पाण्यामुळे आरोग्याचा प्रश्न गंभीर बनलाय. शिवना गावात गेल्या दीड महिन्यांपासून पिवळे आणि दूषित पाणी येते. या पाण्यामुळे ग्रामस्थांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहे. अनेक ग्रामस्थांना यासारख्या आजारांना सामोरे जावे लागत आहे. लहान मुले आणि ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्याची विशेष काळजी वाटत आहे, असे ग्रामस्थांनी सांगितले. या समस्येबाबत ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीला निवेदन दिले. निवेदनात त्यांनी म्हटले आहे की या गावात गेल्या दीड महिन्यांपासून दूषित पाणी पुरवठा होते. या पाण्यामुळे ग्रामस्थांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत आहे. ग्रामपंचायतीने या समस्येकडे त्वरित लक्ष देऊन शुद्ध पाणी पुरवठा करावा, अन्यथा ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येईल. तसेच ग्रामविकास अधिकारी यांना संवाद साधला असता त्यांनी दोन प्लांटसाठी नऊ लाखांचा खर्च लागणार आहे असं सांगितले. त्यात पाणी स्वच्छतेसाठी तीन क्विंटल त्रुटी, एक क्विंटल चुना, तीन क्विंटल ब्लिचिंग पावडर असा एकूण नऊ लाखांचा खर्च लागणार असून त्या कामासाठी मी छत्रपती संभाजीनगर ला चाललोय असं त्यांनी सांगितलंय. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी सलीम कुरेशी, सिल्लोड.
इथं शिवना गाव हे महाराष्ट्र राज्यातील ऐतिहासिक गाव आहे. ऐतिहासिक गाव असून सुद्धा जे आपण जनावरांना सुद्धा आता ह्या काळामध्ये पाणी पाजत नाही, असं पाणी येथील प्रशासन पिवळं पाणी आम्हाला पाजत आहे. तर आम्ही विनंती करतो या प्रशासनाने हे पाणी पिऊन बघा. हे बघा किती घाण पाणी आहे आणि एवढं निर्लज्ज ग्रामपंचायत मधील हे सर्व प्रशासन आहे. इथलं निवेदन स्वीकारला सुद्धा कोणी नाही, म्हणजे इतका निष्काळजीपणा यांचा चाललेला आहे. तरी मी तुमच्या माध्यमातून सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री पालकमंत्री संजय शिरसाट साहेब यांना विनंती करतो की आपण आपण तात्काळ तात्काळ शिवना या गावाला भेट देऊन जे शिवना गावातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे, प्रचंड इथल्या मुलांचा जीव जातोय, इथले नागरिक प्रचंड आजारी पडलेले असून तुम्ही त्वरित येऊन हे बघा हे पिवळं पाणी आम्हाला देताय, तर हे पाणी मी विनंती करतो आपल्या माध्यमातून की आम्हाला चांगलं पाणी आपण द्यावं. एवढंच नसून तर पत्रकार बांधवांना सुद्धा विनंती आहे, इकडे बघा सरपंच आणि उपसरपंच यांच्या कॅबिनमध्ये सुद्धा कोणी नाही, इकडे ग्रामसेवक अधिकारी सुद्धा नाही. एवढा निष्काळजीपणा या ग्रामपंचायत प्रशासनात चाललाय. पण हेच प्रशासन गावातील नागरिकांना जबरदस्तीने नळपट्टी घरपट्टी वसूल करतंय. तर तुमच्या माध्यमातून मी विनंती करतो तात्काळ तात्काळ शासनाने या गावाला अधिकारी पाठवून चांगलं पाणी देण्याची व्यवस्था करावी. असं न केल्यास आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या माध्यमातून प्रचंड असा मोर्चा काढू व ग्रामपंचायत कार्यालय शिवना या ठिकाणी आमर आमरण उपोषणाला बसू. ही मी तुमच्या माध्यमातून व गावकऱ्यांच्या माध्यमातून या शासनाला विनंती करतो व इशारा देतो. तसेच आता आम्ही इथं ग्रामविकास अधिकारी साहेब यांची खुर्ची रिकामी असल्या कारणानं त्यांच्या रिकाम्या खुर्चीला आम्ही निवेदन देणार आहे. हे सुद्धा आपण मीडियाच्या माध्यमातून सन्माननीय महाराष्ट्र शासनाला पोहोचावी हा ही मी विनंती करतो. या सर.
आणि पंचवीस हजार लोकसंख्येचं गाव आहे, पण एकही कोणी आवाज उठवत नाही. आणि ज्यावेळेस राजकारण मतदान येतं त्यावेळेस सगळ्या नेत्याचं लक्ष या शिवना गावावर राहतं. मग या बारीक गोष्टीवर का राहत नाही? हे पाणी दूषित पाणी पिलं जातं आणि याच्यावर का लक्ष राहत नाही? ग्रामसेवक, सरपंच यांचं का लक्ष देत नाही? आणि या गोष्टीवर तात्काळ तात्काळ निर्णय व्हावा, नाही तर आम्ही आम्हाला उपोषण करू.
या, या.